वीरा, लिपस्टिक लाव ना मम्मी वानी. मम्मीनं कसा मेकअप केला? मम्मी कोण घे वय.
कपडे काढा.
होय, मम्मीनं कसा मेकअप केला पाय. मम्मीला लिपस्टिक दे मला.
ती मस्त आलाय लिपस्टिक घेऊन.
हे का तिनं असे कपडे दाना फान केले. चल, आपल्याला जायचं, चल. आज कुठं जायचंय? आज कुठं जायचंय? कुठं जायचं? बाबा कुठं जायचं?
सकाळीच बाबाचा वाढदिवस तिला माहिती.
हा, बाबाचं काय आहे?
बाबा.
आम्ही चाललोय बरं का आता. काय, आज कुठं जायचंय?
आणि बाबाचा बर्थडे.
बाबाचा बर्थडे ना, पार्टी बाबाची. जायचं ना भूर? भूर जायचं ना? इकडं बाय ना, इकडं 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 सांग ना मम्मीला.
मीरा.
मम्मीला बाय बाय कर, मम्मीला बाय बाय कर ना.
तू काय खाणार?
मम्मीला नाही घ्यायचं.
दुपारी सांगत होती ना काय काय खायचं, लय हसायची.
काय काय खायचंय तुला? काय काय खायचं सांग बरं. आता आहे ना, आम्हाला बर्थडेला जायचंय विराला आणि मला. बाकी कोणालाच नाही यायचं ना? कोणालाच नाही न्यायचं?
बाय.
कोणालाच नाही घ्यायचं? आपण दोघंच. बाबाला घ्यायचं? बाबाला घ्यायचं नाही?
हा.
नाही.
हा आणि
हा म्हणले, नाही म्हणले.
हा.
तिचं म्हणणं आहे टपकन जाणार.
चला बाबा, आपण चाललो आता. विरा, तुझे शूज घातले आता. माझ्या चप्पल कुठे आहे? माझी चप्पल. मॅडम जी, मस्त भारी दिसताय तुम्ही आता. एका पुरीच्या आईने एका पुरीच्या आईने दिसत आता जरा.
माझे मिस्टर मला बोलत होते क्रॉप टॉप करून.
आणि आम्ही बघा, कम्प्लीट बाप दिसतो इकडे पाय, बाप, कम्प्लीट बाप दिसतो का? या माझी परी दिसते का?
तुम्हीच मला घालायला सांगितलं म्हणून मी घातलं.
घातली पाहिजे मग, घातलं पाहिजे.
क्रॉप टॉप.
कधी घालायचं मग? आता नाही घालायचं मग कधी घालायचं? येऊ.
अजून मम्मीच आवरायचं.
ही पोरगी तर नुसती मानाचीच झटके आहे ती. ती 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 चिकन लेग पीसच्या सोबत आहे. तिचं काय नाव रे?
कोणती?
ती नाही का, काय नाव तिचं? ती नाही का?
काय तरी आहे.
ए काय काय रे अनु, तिचं काय नाव आहे? ती चिकन लेग पीस सोबत नाही का व्हिडिओ बनवते पाय. ती अशीच तुझ्या वाणीच आहे.
आणि बोलायला गुतती ना.
हा, मेकअप आर्टिस्ट, ती पण मेकअपचं करते, पण ती अशीच करते.
त्याला तर तसा आजार आहे बोलायचं. आजार म्हणजे ते हे राहत.
बरं, आता एवढं सजून धजून आता पप्पाच्या बर्थडेला चाललं. पार्टी नेमकी पप्पा कोण देणार आहे का तुम्ही देणार आहे पप्पाला?
मी देणार आहे पप्पाला पार्टी.
तर मित्रांनो, तिथे गेलं तुम्हाला दाखवतो कोण पार्टी देणार आहे.
पप्पाची पोरगी असताना पप्पाला काय द्यायची? द्यायला पाहिजे.
आता मी ना लाईटी बंद करतो आणि निघतो पहिलं. सगळे घराच्या बाहेर गेले, मीच बाकी आहे. तर चला, मला सगळं बघून घेऊ द्या अगोदर. ओके, आणि पडदाई. त्याच्यानंतर इथला.
बाबा, माय मावशीचा मोबाईल कस काय विसरून चालन? पैसे तर त्यातून पाठायचे, ती म्हणली ना आता. समजा की नाही समजा? माय मावशीचा पहिला खिशात घातला, मा घरात ठेवला. हा, माझीच काय गरज नाही ना तुझा असल्यावर. तर चलो, अभी जाएंगे, रोटी बिट्टी खाएंगे, केक बिक काटेंगे. तिला डायपर घातलं का?
ते काय इकडं डायपर आहे.
आणि घालावं लागेल तिला,
पॅन्ट सोबत घ्या.
नाही तर मग पॅन्ट सोबत घ्यावं लागेल ना, डायपरच घालून घ्या.
डायपर घालून घ्या ना तुम्हाला.
इथं हळद चालू आहे, मग पप्पाच्या बड्डेला इथं आमटी भात खाऊन मग जाऊ.
असा ओळखीचाच तरी
हा.
ओळखीचाच असेल कोणाच तर.
हा, कोळप्यांचं जाऊन कोणाच तरी.
मौळी काहीतरी लिहिलं ना.
RKM होता ना म्हणलं, के म्हणलं कोळपेच असं.
मौळी लिहिलं होतं तिथं काहीतरी, मौळी.
काय म्हणता?
मौळी.
तर मित्रांनो, आता आहे ना आम्ही केक कापायला ना समोरच्या हॉटेलवरून आहे ना ह्या हॉटेलवर आलोय, कारण हे आमचं जुनं पुराणं हॉटेल साई मुकुंदा, तुम्ही लय वेळेस बघितलं असं व्हिडिओ मध्ये.
आपण दरवर्षी येतो, दरवर्षी.
खायला त्या हॉटेलमध्ये केक कापायला हॉटेलमध्ये आलो.
त्यांचंच आहे सगळं.
हे पण त्यांचंच आणि ते पण त्यांचंच आहे ना वीरू.
वीरा. लय मजा असं बाहेर येणार पाहिजे, ती स्माईल पाहिजे ना तिच्या तोंडावर आहे बघ ना.
एवढी झोपलेली होती तरी उठली.
डायरेक्ट डायरेक्ट चाल.
कोणाकडेच नाही, कोणाकडेच नाही.
डायरेक्ट लुटून देते हात.
त्याची मम्मा कडे नाही. ते लोक आपले सबस्क्रायबर होते आपण.
कशावरून?
ते का?
ते बोलत होते ना आपल्यावर विषय आहे ना दादा, ते लोक आपले सबस्क्रायबर होते.
हा.
काय बोलत होते?
खरंच.
दाखवत होते आपल्याला.
चला, पप्पाचा केक कापून घ्या, भुका लागल्या. वीरा काय आहे?
वीरा खेळते.
वीरा इथंच थांबते का तू? वीरू इथंच थांबतो आजीजवळ. अय्यो, छान छान जोका. वीराला वीराचं म्हणणं असं आहे, महिन्यातून एकदा तरी मला बाहेर आणायचं आहे ना वीरा. ते दररोजच दुकानात आहे ना बाबाच्या, आज जरा थोडं लांबच आलो.
बस आता.
चला.
बस.
चला मग काय.
बड्डे काकाला घाई झाली.
हो, मैं समझा.
चाकू घ्या.
लाकडच आहे तवाच मोडून जाईल.
आईस केक आहे.
नाही ना, नाही मोडत धरा तुम्ही, कापायला
नाही ना, कापायला ते.
आईस केक आहे का हा?
आहे.
नाही.
मोडत नाही.
आईस केक नाही.
आईस केक पकडून जातो ना, म्हणून मीच म्हणलं तो नको.
मग ये ना त्याच्यामुळं पण फ्रेश आणला बरं का अशू, आत्ता आलेले होते, लय बॉक्स आलेले होते आत्ता.
ते का बरं यात आपण हॉटेल सोबत बसलो होतो.
तिकडे बघ ना विराची गंमत.
हे लावायचं होतं ना.
हा, लावायचे ना असं असं.
कसं लावते? ए, आली तिकडे. नाही, दमी होऊन जातो.
धर. तिकडून जा पाठी मागून तुम्ही
मी लावू का?
बस तिथं बस.
तिला घेऊन.
हा, मी तिच्या हातात हे देते. काही आहे का तिला खाण्याजोगं?
काहीच काहीच नाही. तू हे दे ना, इथून तोडून घे.
हं?
दे बाई, हे दे, तोड तोड, हा तोड बस.
धर. धर, हे घाल तिला. कॅन्डल पेटव.
तिकडून जाय ना.
दादी.
लावू का?
हा ना.
आणू आणू.
किडा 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 किडा.
मार मार त्याला, टच कर, टच कर.
तोच बिचारा गेला उडून.
काढी तरी.
कशाला बर्थडे?
वीरा, तिला मागे थोडा वर वर.
वाटच नाही त्याला.
आई.
काहीच नाही, वाटच नाही.
ओ बाई.
हॅपी बर्थडे तरी म्हणा.
Happy
का बा?
happy birthday dear papa.
हा, कापू का?
Happy birthday dear Baba.
हा.
दचकले.
पप्पा तोंड उडवलं होतं काय?
घाल ना काढून.
तुला देऊ, तुला देऊ.
हम्म.
माझं तर खरंच केस गोल असतो.
बाबा, हिला घाला.
घे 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 घे.
ती खाली काढते नळकंड आशू.
हम्म?
ती नळी टाकून. हा केक जरा भरवायला भारी वाटतो बरं का पण.
हम्म.
लय नका घालू, नाही तर तुमचं इथं फोटो.
फोटो काढा, फोटो. फोटो काढा.
काढला फोटो? हा, तिकडे पहा
सगळे झाले.
झालंय
ना.
हम्म.
झालंय झालंय.
झालं का?
हा, आता मीच राहिलो तर आशू.
बरं.
नीट ना जरा.
इथे इथे.
घरगुती केक आहे ना.
नाही, भारी आहे. तुम्ही खाऊन बघा. खाल्ला का तुम्ही?
आला.
इकडे बघा.
जर दादा, खाऊन पाय कसं आहे, गोड आहे.
घे खाऊन दादा.
भूगोल गिराला देऊ थोडं
लय गोड आहे.
खरंच लय गोड राहतो मस्त.
हम्म.
आईस केक लय पकडून जा. चप्पल द्या.
फुल देऊ का तुला? ते नको म्हणते, त्यांना तर दिला होता.
मला ना.
खा ना, नको म्हणते.
घे.
एवढा.
काय काय? फुल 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 फुल.
हा मग प्लास्टिक खाई.
मला फक्त खालचा द्या थोडासा नॉर्मल.
हा.
मला एकदा प्लीज.
घे.
ह्याच्यातलाच घे.
खरंच एक एक झाड नाही आईस केक बरं
फुल काढी ती बाई. घ्या खाऊन.
हा.
राहतो.
हम्म, भारी
हा.
हा.
टेस्ट भारी आहे.
मला नाही आवडत.
साधा आहे ना.
केकवाल्यांचा धंदा आहे.
ते त्यांना द्या ना.
हो, त्यांना देऊन टाका ते.
इकडे चालू आहे खेळ, तुला खेळायचं. आजी आणि नातवंड.
वीरू. का करती?
आजीचे तीन तीन.
अजून तीन जण बाकी आहे.
वीरू.
हा पे दोन जण तिकडे बसतील.
का करते वीरू? मोठा, छोटा, छोटा. जका खेळती.
माझी चप्पल.
जका खेळती. फोटो काढ आमचे. काय ग? काय
चप्पल.
तरी हिला आमच्या बसायचं नाही, तिला आजी जायचं. काय? काय?
कोणाकडे जायचंय? कोणाकडं?
अगं, फोटो तरी काढ ना मम्मी पप्पा सोबत.
आजीकडं.
फोटो काढ ना फोटो.
एक फोटो तर काढा आमच्या सोबत.
अगं घेते, तू फोटो काढ ना.
फोटो काढ.
चाल चाल.
फोटो, फोटो.
तुम्ही उठा म्हणती, लुटून देऊ राहिली.
उठ, मला उठ म्हणती ती, मला उठ म्हणती ती.
मी बसू का नको?
पप्पा पाहिजे तिला, मम्मी नकोय.
हे बाय पप्पाला लोटलंय.
तिला
हा
लुटी ती मागून जाय म्हण.
तुम्हाला जा म्हणते ती.
हा
जा.
फक्त आजीला बसायचंय, आजीला आणि तिला.
काय बसायचं?
तू ना आजी इथंच बसून राह, आम्ही चाललो जेवायला.
उठा हो तुम्ही तर उठा.
आजीला आणि तिला बसायचंय, मम्मीला आणि पप्पाला काढून दिलं.
बस.
बसू बसू
बस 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 म्हणती.
बस बस.
बसू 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 बसू.
काय?
एवढं कसं करतो तिला आता काय जाईल.
आपल्याला लढून देत होती, जा म्हणत होती.
आता दरवाजा का?
जा ना तुम्ही मागे, काही नाही होत, बिंदास बस. हा असं लूट नको दादा, लुटू नको देऊ झोका
चलो मधुर.
आता आजी बरोबर चालतंय का विरो तुला?
पडन आजी.
मम्मी पप्पा काय म्हणत?
हा आता आता मम्मीला बसून द्यायचं. मम्मी एक बसायला
मी बसू, मी बसू.
बसून देते मम्मीला. आता बाई किती खुलून बसली का बाई ही पोलगी, नुसती आजी लागती
तिला लागत आहे आजी, मम्मी पप्पा नको आहे ना मीरा?
आहे ना. आणि चला आता तिकडे जायचं.
चला आता जेवायला जायचं, चला.
फोटो काढा ना आमचे एक. या इकडे, इथं नाही
काढलाय आजीला ना, चला. ए तुम्ही थांबा इथं. हा Veera bye bye.
ते वीराने वीरा येत नाही.
Veera Veera bye bye
चल आपल्याला तिकडे जायचंय.
bye bye.
वीरू वीरू बच्चा.
आपण घरी घेऊ ना, घरी आहे ना झोला एक, तिथं नाही बसत का त्या झोल्यात.
त्या झुल्यावर तुम्ही गोण्या ठेवल्या.
तुला मोकर बसायला ठेवणार.
तर आलोय आज आम्ही इकडे जेवण करण्यासाठी पप्पाच्या बर्थडेला, आणि सगळे केक कापून आले इकडे.
चालायला
वीरा तर लय रडायला लागली होती, तिथं काय झालं गणपतीला. चला चला थांबूच नका तुम्ही, चालत राहा चालत राहा
तिला त्या झुल्यात थांबायचं होतं.
चालत राहा, चालत राहा.
चालत राहा. थांबले ना तर आमची गाडी डायरेक्ट खळती, मग रडती जोर जोरात. आणि कोणता त्या टेबलवर बसायचं का तिकडं आपण?
तिला लय हौस आहे बरं का.
कोणत्या
बसल्या तिथं कोणतरी.
तू बघितलं का?
त्या छत्री खाली ना
हा
तिथं ते काय इथून दिसतंय ना.
ती सांगताय.
आणली ना साधी ते दोन साधी
वीरा वीरा ओके. काय घ्यायचं वीरा? काय घ्यायचं? काय घ्यायचं? काय खायचं तुला? लय भारी बघ ती.
बिर्याणी खायची ना?
बिर्याणी खायची.
बिर्याणी खायची तुला? काल खाल्ली ना घरी. इकडे देत नाही, नाकाजवळ काढ ना, ते लागलं
हा
बघ ना.
केकचं. वीरा काय ग, काय ग? कोण आहे?
पोरगीला पाहुण्यात
बाला आहे, बाला आहे. तुला जायचं तिकडं खेळायला? जायचं? ए ए वीरो तुला जायचंय का? बस खाली बस, खाली बस, खाली बस. बाला ए तो बाला आला बघ, हे बघ कोण आहे रे? खाली बस, खाली.
ते बाला बघ बाला.
तो बाला बघ आला बघ तुझ्याकडे. तुला जायचं इकडं? जायचं का? खाली बस.
काय ग? बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस. ही बुबू आला वीरा, बुबू आला ना. बूट आण रे दादा.
वीराला ना सबस्क्रायबर भेटले, मगाशी पण भेटले आणि आता पण
चल वीरा.
जायचं नाही बालक, जायचं का बालक?
भेटले.
बाय बाय बस.
बघ ना दीदी, तुझ्यासारखी दीदी आहे, छान छान.
बाय बाय दीदी. बघ बरं, बघ दीदी, बघ इथं बस. हा दीदी बघ, हे बघ ना दीदी. ओ नो नो,
या ना, तिला घ्या ना.
जातच नाही ती कोणाकडे दुसऱ्यांकडे.
चल ना, चल.
बाय बाय कर, जाऊ दे, बाय बाय कर. Okay bye bye.
या ना तुम्ही. सेल्फी काढा नाही.
आपल्या पण का ना.
सर राहा ना.
ये रे. या ना हो. या ना. या ना आई,
ए सार्थक इकडे.
ए हिला घेते का?
तुम्ही या ना.
हिला घेते. या ना, या जा काका.
तिला आजी असली का आम्ही दोघं
या.
त्यांच्या तिकडं त्या गावी ते सपना गेलेली, प्रियंका पण.
हा ना. भेटून छान वाटलं तुम्हाला.
आम्हाला पण सबस्क्रायबर भेटले, भारी वाटतं.
हा, एकदम असं घरगुती घरचे तुमचे सगळे घर.
आम्ही आता मगाशी पण भेटले.
मीरा, तू आजीकडेच थांबती. चल.
नो <laughs> बाय बाय.
असं Bye bye.
सगळ्यांना बाय.
Second द्या, सेकंद.
हे बघ, हे दीदी तुला किती आवडते छोट्या दीदी, बघ ना.
तो हात दे. हे बघ ही दीदी बघ.
दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, हात लावते.
लाव.
ही माझी मुलगी आहे, तो मुलगा आहे, नणंदबाई आहे.
हे रा, हे बघ, हे बघ, मम्मा कुठे आहे? तू चालली फिरायला? आम्ही जेवण करणार आहे. हे जेवण करतोय, चल
हिला सांग, तिला आण ना.
चल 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 चल.
वीरू,
तर फायनली थाळी आलेली आहे आपली, मटन थाळी.
चल इकडे.
आणि या ठिकाणी
कोणता?
वीरू,
सर्व जेवायला बसलेले.
हा,
वीरा.
चिकन थाळी.
चिकन थाळी.
हा नाही नाही, सांगू आम्ही तुम्हाला. एक आण फक्त, एक एक दोन आण या छोटीला.
काय?
तुम्हाला सांगू.
वास घेतोय.
आणू करा सुरुवात. एक जण, एक जणाची येते तोपर्यंत. विरू चल ना, जेवण करू ना. नको, डायरेक्ट नको म्हणते. तर फायनली जेवण झालंय आणि वीरा खेळतीये इकडं. आणि कसं वाटलं अशी?
ती गेली.
ते आले ना ते काय हाय. वीरा इकडे चल.
करा जाऊ.
हा हा पार्सल.
किती हुशार आहे ना तिकडे टाकून दिलं.
हा,
किती हुशार आहे म्हणलं, तिकडे टाकून दिलं.
हॉटेल मधलं तिकड टाकलं. कसं वाटलं जेवण?
बरं छान वाटलं.
काय?
हॉटेल काय माझं नाही, जे असेल तेच सांगा.
भारी भारी, खरंच भारी.
अशी कसं होतं रे? जाऊ दे.
मस्त होतं, मला आवडला रस्ता छान होता,
छान होता, मस्त होता.
मला आवडलं आणि
इतकं छान होता.
मला पण आवडलं
वाटेल
तुम्हाला हो?
थोडं.
पप्पाला आवडलंच नाही, कारण पप्पा मटण खातच नाही. पप्पा नुसार
हे
नाही आवडलं.
रस्सा.
आता लागत एवढंच खाल्लं, एवढंच खाल्लं, पण ते आता दुखायला लागलं ते.
आवडला, पण दाताला चावायला त्रास.
ओ
होय, जर्मन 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 लय लय तगडा आहे.
दादाची आणि बाबाची का हा.
कोणाच आहे काय नो? जर्मन नाही, जर्मन नाही काका, तो काही सांग तो याचा वरच कुत्र आहे, हायवे वरच.
ए बाबू,
हा हायवे वरचा.
जर्मन नाहीये तो, नाही तो जर्मन.
बर
हिचं काय म्हणणं आहे?
40ला एक पिल्लू, 40,000.
विराट हे घरी घरी
तिला घेऊन जात्या तिथं आहे ना, ते बडीशेप नाही का तिथं, ती खडी साखर आहे. धर.
धर, मी घेऊन येतो. चाल चल
ते आणायला जा.
मीराला यायचं नाही आणि हॉटेलमध्ये जायचंय, इथंच राहायचंय.
चल, घेऊन ये.
हा काय पाहिलं का? लय अगो ते पाहिलं किती आनंद झाला.
ते अजून रडू राहिले म्हणलं, तिला तिथंच थांबायचं होतं, हॉटेलमध्ये थांबायचं होतं का?
वीराला हॉटेलमध्ये थांबायचं होतं. हा,
कशी रडती?
कुठे थांबायचं होतं
यायचंय का पुढं?
रडती कशी?
पुढं यायचंय.
चल. तर आता वाजले रात्रीचे 11:30
बेवडे केले होते मांबो.
डान्स नव्हतं का?
आणि आम्ही चाललेलो आहे घरी. गावात पण आलेलो होतो आम्ही आता. मीराची दूध पावडर घ्यायची होती, पण ती मिस्टरांना तशी लक्षात आलेलं होतं.
ते म्हणायचे डीजे वाज.
अख्खे मेडिकल बंद होते, पण फायनली एक फोन करून उघडलं.
फायनली मी घेतलीच.
इथं तीन बाया जायचे बस.
कुठे?
चला मग
कोणी कोणी जागा राहत
भेटू पुढच्या व्हिडिओत.
यांचा आता 1 वाजेपर्यंत चालणार ते.
मध्ये.
लगेच उतरायची तयारी पण करू.
ए चंपी, वीरा वीरा हो. फिरायला यायचं बाबू.
ते घेऊन या गाडीत पुड्या बिड्या.
आणू.